हे बघा, कांदा, सुकं खोबरं, दोन टोमॅटो आणि हा लसूण हे मी भाजून घेते आणि हे वाटण, त्या वाटणामध्ये टोमॅटो टाकलं, हिरवी मिरची पण घेतली आहे मी. बघा, हिरवी मिरची टाकली, कढीपत्ता पण घेतला आहे वाटायला. तर आपण हे वाटण आणि ही कोथिंबीर, तर आपण हे वाटण या रेसिपीसाठी तयार करून घेतलं. आता कढईमध्ये टाकलं तेल, त्याच्यामध्ये टाकली जिरं राई. तर ही रेसिपी आहे आखी मसूर आणि त्या अख्खी मसूरमध्ये मी एक वस्तू टाकली आहे, जे भाजीच आहे ती. तर ती वस्तू टाकल्यावर एवढी छान ही भाजी होणार आहे ना, खूप मस्त मटणासारखी भाजी होणार आहे. तर ती कोणती वस्तू मी टाकली आहे ते तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण रेसिपी बघितली तर तुम्हाला समजेल मी ह्यामध्ये कोणती वस्तू टाकलीत. नाही तर कमेंटमध्ये एका ताईने मागे मला कमेंट केलेली की तुम्ही दाखवलीतच नाही कोणती काय वस्तू टाकली ते. तर तुम्ही शेवटपर्यंत रेसिपी बघत राहिलात तर तुम्हाला समजेल की मी रेसिपीमध्ये कोणती वस्तू टाकते आणि रेसिपी तयार होते. तर वेगळीच ही रेसिपी आहे, कोणी तुम्हाला ही रेसिपी दाखवली नसेल तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक जरूर करा, नक्की करा. तर बघा, आता हे कांदा मी भाजून घेतला आहे आणि हे वाटण जे आपण केलेलं ना, सुकं खोबरं कांदा वगैरे भाजून, ते वाटण मी ह्याच्यामध्ये टाकलं. हे बघा, हे वाटण मी टाकलं त्याच्यामध्ये, तीन चमचे घेतलं, सगळं नाही वाटण घेतलं, तीन चमचे ते वाटण मी टाकलं आणि त्याच्यामध्ये वाटण टाकल्यानंतर ही अख्खी मसूर स्वच्छ धुवून घेतली आणि ती टाकली आणि वाटण चांगलं चांगलं परतवून घेतलं. हे बघा, आता ही अख्खी मसूर टाकली. ही मी मोड येण्यासाठी ठेवलेली होती, तो मोड आलेली ही अख्खी मसूर आहे. आणि अख्ख्या मसूरमध्ये ती जी वस्तू मी टाकणार आहे ना ती खूप छान होणार आहे गाईज. तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुम्हाला कोणी ही रेसिपी दाखवली नसेल, नवीन रेसिपी आहे. तर ती वस्तू मी टाकली आणि एवढी छान झाली ना रेसिपी, मस्त झाली रेसिपी, छान लागली. आता थोडंसं आपण पाणी टाकूया अख्खी मसूर शिजायला. अख्खी मसूर शिजायला काही टाईम लागत नाही, ती लगेच शिजली जाते. मी वरती पाणी वगैरे काही ठेवलेलं नाही, ह्याच्यामध्येच पाणी टाकले.
तर ही आपल्याला वरती झाकत देऊन, हां, आणि ही बघा, ही आहे ती वस्तू, सिक्रेट वस्तू. हे आहेत आपले काय आहेत ओळखा पाहू, मशरूम. तर मी स्वच्छ धुवून घेतले आणि तुकडे केले आणि आता हे मशरूम मी आखी मसूरमध्ये टाकणार आहे. तर हे मशरूम आखी मसूरमध्ये तुम्ही टाकलेत ना, एवढी छान रे होते ना ही भाजी, मस्त एकदम मटणासारखी भाजी होते. कारण ही भाजी मला कशी आम्ही लहानपणी ना आई आमची करायची आखी मसूर, कधी बटाट टाकायची तर कधी हे मशरूम टाकायची, तर ती बनवायची ना भाजी तेवढी छान व्हायची ना. आईच्या हाताला शेवटी टेस्टच असते, चवच असते, तर खूप छान आणि सुकी बनवायची भाजी. तर आम्ही चपातीवर ही भाजी सुकी खायचो आणि त्या टाईम सुक्याच चपात्या खायचो, तेलाच्या चपात्या नसायच्या. आणि ही मग आम्ही चपातीवर मस्त <coughs> नाही नाही बोलताना दोनच चपात्या खायचो. मग आता हे मीठ टाकलं आणि मस्त रेसिपी ही ना छान होते गाईज रेसिपी. हे बघा, आता मी पाणी टाकलं नव्हतं, ते मशरूमला पाणी सुटलं आणि हा रस्सा तयार झाला. तर हे बघा, अशी छान ही आपली रेसिपी आहे मशरूम.